नमस्कार शेतकरी बंधूंनो, ग्रामीण शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. कापूस पिकावर सध्या सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे बोंडअळी, रस शोषण करणाऱ्या किडी आणि पाने कुरतडणाऱ्या किडींचा यांचा प्रादुर्भाव वाढत आहे. कारण हवामान बदल तसेच ढगाळ वातावरण, त्यामुळे योग्य वेळी जर फवारणी केली नाही तर उत्पादनावर थेट परिणाम होतो. आज आपण या किडींची योग्य ओळख, त्यांचं नुकसान आणि त्यावर योग्य औषध तसेच पोषणद्रवाचा वापर कसा करावा हे पाहणार आहोत. तर बोंडअळी काय करते, तर सुरुवातीला मादी पतंग हे पाने, कळ्या किंवा बोंडांच्या पृष्ठभागावर अंडे घालतात. ही अंडी लहान पांढऱ्या रंगाची असतात. साधारणतः तीन ते पाच दिवसात अंड्यातून अळी बाहेर येते. ही अळीची अवस्था सर्वात हानिकारक असते. सुरुवातीला ही अळी पांढरी व नंतर गुलाबी रंगाची होते. ही कळी व बोंडातून आत शिरून खाण्यास सुरुवात करते, त्यामुळे वरतून तर दिसत नाही पण आतून मात्र नुकसान झालेलं असतं. नंतर हीच अळी कोशावस्थेत जाते व कोशावस्थेतून पौड पतंग बाहेर येतो, तो पुन्हा अंडी घालतो व हे जीवनचक्र पुन्हा सुरू होतं. त्यामुळे हे चक्र सुरुवातीच्याच अवस्थेत थांबवणे खूप गरजेचं असतं. सुरुवातीला तुम्ही सापळ्यांचा वापर करून देखील या पतंगावस्थामध्ये तुम्ही याला कमी करू शकता आणि अतिरिक्त नुकसान आपण तर फवारणी करणार आहोत. दुसरी कीड आपल्याला जी पाहायला मिळते ती मावा, पांढरी माशी, थ्रिप्स यांसारखे रस शोषक व पाने कुरतडणाऱ्या किडी. या किडी पानातून रस शोषून घेतात, त्यामुळे पाने पिवळी पडतात व वाकडी तिकडे होतात आणि पाने कुरतडणाऱ्या किडीमुळे पानांचं क्षेत्रफळ कमी होतं, त्यामुळे झाडाला योग्य अन्न तयार करता येत नाही. ही तिन्ही प्रकारचे नुकसान एकत्र आली तर पिकाचं तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकतं. त्यामुळे योग्य वेळेत उपाय करणं गरजेचं आहे. यात आपल्याला पहिला जो औषधाचा घटक घ्यायचा आहे तो आहे Profex Super. यात प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथिन हे दोन घटक असल्यामुळे हे बोंडअळीच्या तिन्ही अवस्थावर प्रभावी आहे. हे अंडीलाही नष्ट करतं, तसेच पतंगावस्था अळीलासुद्धा मारण्याचं काम करतं. याचा डोस तुम्हाला एक लिटरला एक ते दोन एम एल असा घ्यायचा आहे. दुसरं औषध तुम्हाला किडींसाठी घ्यायचं आहे बायर कंपनीचं Lecenta किंवा तुम्ही पोलीस कंप gharda कंपनीचं पोलीस देखील घेऊ शकता. हे दोन्ही सारखेच आहेत. यात Fipronil व Imidacloprid दोन्ही चाळीस टक्क्यामध्ये आहे. हे सिस्टेमिक असल्यामुळे झाडाच्या आतपर्यंत जातं व दीर्घकाळ रस शोषक व पाने कुरतडणाऱ्या किडींपासून संरक्षण देतं. याचा डोस तुम्हाला घ्यायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा ग्रॅम. तर शेतकरी मित्रांनो, कीड नियंत्रण तर महत्त्वाचे आहेच, परंतु त्याचबरोबर झाडाच्या फळफांद्या वाढीसाठी व पोषण पोषणही महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्याला फळफांद्या वाढीसाठी व पातेवाढीसाठी एक टॉनिक घ्यायचं आहे. तर ते टॉनिक आपल्याला घ्यायचं आहे पाटील बायोटेकचं ऑक्सिजन. व ज्या फळफांद्या आपल्याला ला लागणार आहेत व जे पाते लागणार आहेत त्यांचाही त्यांचं देखील आपलं पोषण झालं पाहिजे. त्यासाठी आपले पोषण द्रव म्हणून आपले एक लिक्विड स्वरूपाचं डी ए पी घ्यायचं आहे. हे नॅनो डी ए पी घ्यायचं आहे. या याच्यातील फॉस्फरसमुळे आपलं जे फुलाचं रूपांतर जे बोंडात होतं ते योग्य प्रकारे होईल. या दोन्हीचा डोस तुम्हाला दोन ते चार मिली असा घ्यायचा आहे. ही सर्व औषधे फवारत असताना काळजी काय घ्यायची तर नेहमी सकाळी किंवा संध्याकाळीच फवारणी करा. डोस नेहमी शिफारसीप्रमाणेच घ्या, जास्त डोस कधी वापरू नका. औषध मिसळताना प्रथम टॉनिक व शेवटी कीटकनाशकाचा वापर करा. वेगवेगळ्या गटातील औषधांची फेरपालट करून वापर करावा, त्यामुळे किडींची प्रतिकारक शक्ती वाढत नाही. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य औषध आणि पोषण वापरल्यास सर्व प्रकारच्या किडीवर नियंत्रण मिळवता येते व पोषणाची काळजी घेतल्यास उत्पादन वाढ होते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.